समस्त विश्वातील रामभक्तांना आमचा विनम्र प्रणाम. हरिभक्त परायण बाळासाहेब बडवे लिखित बोध रामकथेचा या ग्रंथाचे अभिवाचन करीत आहेत अस्मादिक अर्थात प्राध्यापक दीपक शांताबाई दत्तात्रय निकते. आज आपण सव्वीसाव्या भागामध्ये प्रवेश करीत आहोत. यज्ञ संरक्षणासाठी प्रभूंचे प्रस्थान आता होते. या प्रस्थानाच्या वेळी त्यांचं औक्षण करण्यात आलं आणि विश्वामित्रांबरोबर राम लक्ष्मण यांची रवानगी करण्यात आली. विश्वामित्राबरोबर राम आणि सुमित्रापुत्र लक्ष्मण अलंकृत होते. पाठीवर भाता, हातात धनुष्य, बोटात सुसरीच्या कातड्याचे कवच, कमरेला तरकस लाव तरकस लावलेले दोन योद्धे चारही दिशांची शोभा वाढवीत होते. अयोध्येपासून सुमारे अर्धयोजन दूर गेल्यावर मुनिवरांच्या आज्ञेने दोन्ही बंधूंना शरयू नदीत आचमन करण्यास सांगत सांगण्यात आले. त्यानंतर दोन्ही बंधूंना बला व अतिबला या विद्येची दीक्षा देण्यात आली. या विद्येमुळे तुम्हाला थकवा येणार नाही, ज्वर स्पर्श करणार नाही, राक्षस तुमच्यावर बेसावध असताना सुद्धा हल्ला करणार नाही. हे रघुकुलनंदन रामा, या विद्येचे ग्रहण केल्यामुळे तिन्ही लोकात तुमच्यासारखे कोणीही नसेल, असे विश्वासाने मुनिश्री त्या बंधूंना सांगतात. पुढे लक्षपूर्वक सांगतात, या विद्येचे अध्ययन केल्यावर अनघ, सौभाग्य, चातुर्य यावर तुमचे प्रभुत्व राहील. या विद्येच्या अभ्यासाने विश्वात यश व कीर्ती वृद्धिंगत होईल, असेही भाकीत मुनींनी केले. हा विद्याग्रहण विधी झाल्यावर शरयूच्या तीरावर तीन जण हे तिघेही राम, लक्ष्मण आणि गुरु गवताच्या शय्येवर निद्रिस्त झाले.
सोन्याचे पलंग, त्यावर मऊसूद उबदार वस्त्र, पलंगाला हिरे माणके लावलेले, सुवासिक तेलाच्या समया, तो सुगंध आणि शांत निद्रा, या राजेशाही वैभवाचे भाग्यवान पुत्र गवताच्या शय्येवर निद्रा करतात. केवढा विलक्षण क्षण! या क्षणात असुरांच्या समाप्तीची श्री गणेशाच दडली आहे. चोवीसाव्या सर्गाचा प्रारंभ होत असताना गंगा पार करताना पाण्यातील तुमल ध्वनी याबाबत मुनिश्रीनी मुनिश्रींना प्रश्न विचारण्यात आला. या प्रश्नाचे समाधानकारक उत्तर मिळतात बंधुद्वय समाधानी झाले. पुण्याश्रमात वास्तव करणाऱ्या अन्य मुनींनी एक नाव आणून त्या तिघांना बसवून त्यांचा प्रवास सुखकर करून गंगा पार केली. यावेळी कैलास पर्वतावर ब्रह्मदेवाने निर्माण केलेल्या कैलास सरोवराचे वर्णन करून त्यातील महत्त्वाचे संकेत मुनिश्रींनी सांगितले. मार्गात मलद व कुरुष या दोन देशांचा इतिहास सांगताना एक हजार हत्तीचे बळ असलेली यक्षिणी ताटका, जिला आपण त्राटिका म्हणतो, तिचा पती सुंद, याचा पुत्र मारीच हा इंद्राप्रमाणे परमप्रतापी आहे. तो बलदंड विशाल शरीरयष्टीचा आहे. अधर्माने वागणाऱ्या त्राटिकेने व मारीच पुत्राने उन्माद माजवला आहे. इंग्रजीत एक म्हण आहे, all colours are same in the darkness. अंधारात सर्व रंग समान असतात. असे त्राटिकेचे कुटुंब होते. तिचा शोध घेण्यासाठी ते वास्तव्य करीत असलेल्या वनाकडे आपण गेले पाहिजे. तू या दुराचरणीला परास्त म्हणजे मृत्यू करून टाक. याचवेळी त्राटिकेचा इतिहास मुनिश्रीने श्रीरामाला कथन केला. सुकेतू नावाचा एक बलाढ्य यक्ष, पण तो निपुत्रिक, त्याने ब्रह्मदेवाची उपासना केली. त्यावर प्रसन्न होऊन त्याला एक पुत्री प्राप्त झाली.
तीच ही त्राटिका. तिच्या पित्याने म्हणजे सुकेतूने आपली कन्या सुंदाला पत्नी म्हणून दिली. पुढे त्याला पुत्र झाला, तोच हा मारीच. याला अगस्ती मुनींनी शाप दिल्याने तो राक्षस झाला आणि पिता सुंद याचा मृत्यू झाला. हे रघुनंदना, या उन्मत्त त्राटिकेला तुझ्याशिवाय या विश्वात कोणीही मारू शकणार नाही, म्हणून तू तिचा वध करायलाच हवा. अत्यंत नम्रपणे रामाने मुनिश्रींना सांगितले, परमप्रतापी माझे पिता राजा दशरथ याने आपल्या प्रत्येक आज्ञेचे पालन करण्याचे माझ्याकडून वचन घेतले आहे. आज्ञेचे पालन करण्याचा मी निर्धार केलेला आहे. म्हणून मुनिवर, आपण त्राटिकेच्या वधाबाबत निश्चिंत असावे. जय श्रीराम.